उद्या जागतिक महिला दिन आहे आणि त्याच निमित्ताने महिलांना एक विशेष गिफ्ट मिळत आहे. ते म्हणजे पुणे परिवहन महामंडळाकडून महिलांना फ्रीमध्ये पी एम पी एलचा प्रवास करता येणार आहे. याकरिता पी एम पी एलकडून पुण्यातील परिवहन महामंडळाकडून महिलांकरिता सतरा मार्गांनी सतरा विशेष बस सोडल्या जाणार आहेत. याकरिताच जास्तीची माहिती घेण्याकरिता आपल्यासोबत आहेत सहव्यवस्थापकीय संचालक नितीन नितीन नार्वेकर. ते काय म्हणत आहेत आपण पाहूया.
आपल्या एकूण सतरा मार्गांवर महिलांसाठी विशेष सेवा दिली जाते. या सतरा गाड्यांमध्ये आपण आठ मार्च रोजी महिला जागतिक महिला दिन असल्यामुळे महिलांसाठी मोफत प्रवासाची योजना सादर केलेली आहे. माझं P M P M L प्रशासनातर्फे सर्व महिलांना आवाहन आहे की याचा सर्वात जास्त प्रमाणात लाभ घ्यावा आणि ही योजना यशस्वी करावी.
ह्याचा या योजनेचा लाभ घेण्याकरता याच्या आधी तुम्ही म्हणजे महिलांना महिलांपर्यंत ही योजना पोहोचेपर्यंत पोहोचण्यासाठी काय केलं?
हां, याबाबत प्रत्येक डेपोला आपण परिपत्रक निर्गमित केलेले आहेत आणि त्याप्रमाणे प्रत्येक महिन्याच्या आठ तारखेला आणि उद्या जागतिक महिला दिन असल्यामुळे विशेषत्वाने मी या सर्वांना आवाहन करतो की या योजनेचा सर्वात जास्त जास्तीत जास्त लाभ महिला वर्गाने घ्यावा.
आणि दोन हजार एकोणीसपासून ही योजना सुरू केली आहे.
दोन हजार एकोणीसपासून संचालक मंडळाने असा ठराव करून ही योजना कार्यान्वित करण्यात आलेली आहे.
तर याचा लाभ कितपर्यंत कितपत घेण्यात आलेला आहे आतापर्यंत, काय आहे का त्याचा?
याबाबतचा डेटा आमच्याकडे उपलब्ध आहे आणि जास्तीत जास्त महिला ज्या या सतरा मार्गांवर प्रवास करतात त्या दिवशी त्यांच्या महिला विशेष असल्यामुळे त्या दिवशी त्यांचा मोफतच सर्व्हिस असते आणि त्याचा डेटा पी एम पी एलकडे उपलब्ध आहे.